चंदगड तालुक्यातील कालकुंद्री येथे रात्रीच्या सुमारास तीन जनावरे चोरीला. दूध उत्पादक शेतकरी व ग्रामस्थांमध्ये भीती व संतापाचे वातावरण. कोवाड पोलीस ठाण्यात चोरीची नोंद, चोरट्यांचा शोध सुरू.
चंदगड तालुक्यातील कालकुंद्री इथं रविवारी रात्री अज्ञात चोरट्यांनी दोन गायी आणि तीन वर्षांची पाडी अशी एकूण तीन जनावरे चोरून नेल्याची गंभीर घटना घडली आहे. या प्रकारामुळे कालकुंद्रीसह संपूर्ण चंदगड तालुक्यातील दूध उत्पादक शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये भीती आणि तीव्र संतापाचं वातावरण पसरलं असून या प्रकरणी कोवाड पोलीस ठाण्यात चोरीची नोंद करण्यात आली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार कालकुंद्री येथील शेतकरी तुकाराम सुब्राव पाटील यांनी गावच्या हद्दीतील बेळगाव पानंद मार्गालगत असलेल्या बाग नावाच्या शेतात तात्पुरता गोठा उभारला होता. रविवारी सायंकाळी नेहमीप्रमाणे दूध काढल्यानंतर रात्री सुमारे आठच्या सुमारास त्यांनी गायींना चारा पाणी देऊन गावातील घरी मुक्कामासाठी गेले. मात्र सोमवारी सकाळी गोठ्यात दूध काढण्यासाठी गेले असता गोठ्यातील दोन्ही गायी आणि पाडी गायब असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. हे दृश्य पाहताच त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. सध्याच्या बाजारभावानुसार चोरीस गेलेल्या तिन्ही जनावरांची किंमत सुमारे अडीच लाख रुपये इतकी असल्याचं सांगण्यात येतं. विशेष म्हणजे याच शेतकऱ्यांच्या घराला मागील वर्षी सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आग लागून संपूर्ण घर, घरातील सोन्या चांदीचे दागिने आणि सुमारे तीन लाख रुपयांची रोख रक्कम जळून खाक झाली होती. त्या आगीत मोठं आर्थिक नुकसान झाल्यानंतर तुकाराम पाटील यांनी तात्पुरत्या स्वरूपात शेतात झोपडीवजा गोठा उभारून जनावरांचा सांभाळ सुरू ठेवला होता. मात्र निर्मनुष्य परिसराचा फायदा घेत चोरट्यांनी ही धाडसी चोरी केल्याची शक्यता व्यक्त केली जाते. घटनेची माहिती मिळताच सरपंच छाया जोशी, उपसरपंच संभाजी पाटील, पोलीस पाटील संगीता कोळी, ग्रामपंचायत सदस्य विलास शेटजी, विठ्ठल पाटील, प्रशांत मुतकेकर, सामाजिक कार्यकर्ते एम जे पाटील यांच्यासह ग्रामस्थांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. गोठ्यापासून पूर्वेकडील किटवाड गावच्या दिशेने जाणाऱ्या वाटेवरील चिखलात जनावरांच्या पायाचे ठसे आढळून आले असून त्या आधारे चोरट्यांचा शोध घेण्याचं काम सुरू असल्याची माहिती देण्यात आली. या प्रकरणाचा सखोल तपास करून लवकरात लवकर चोरट्यांचा शोध घ्यावा, तसंच ग्रामीण भागात रात्रपाळत वाढवावी अशी जोरदार मागणी ग्रामस्थ आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांकडून करण्यात येते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.